नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड Nad Sheti या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. साधारणतः हा प्लॉटला जवळपास साठ दिवस झालेत. सरासरी चार पाच किलो साईज साईज आहे. सेटिंग चांगल्या पद्धतीने झाले. हिवाळा असून पण सेटिंगमध्ये काही अडचण झाली नाही आहे. मी वारंवार सांगतो की बाबा कलिंगडामध्ये जर चांगला ॲव्हरेज काढायचा असेल तर तुम्हाला अगोदरपासून चांगलं नियोजन करणं आहे. रोपं चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या नर्सरीमधनं रोपं घ्या, जेणेकरून तुम्हाला समोर चालून काही अडचण येणार नाही. हा प्लॉट एकसारखा आहे, एकसारखी सेटिंग आहे, मालाची पण क्वालिटी एकदम चांगली आहे. आता कसं की वातावरणामध्ये बदल असून सुद्धा पण आपण चांगल्या पद्धतीने नियोजन करणं आहे. कारण मी वारंवार सांगू शेतकऱ्यांना की बाबा जर हिवाळ्यात थोडं पाल्याची ग्रोथ कमी असली ना तर कलिंगडाची सेटिंग म्हणजे साईज चांगली होते किंवा सेटिंग चांगली होते. कारण कसं असतं की आपलं आळी चाटणं किंवा बुवा डंक माशी लागणं ह्या सगळ्या गोष्टीची गरज आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दाखवू शकतो की ह्या जवळपास ह्या शेतकऱ्याचे नाव आहेत. ह्या शेतकऱ्याचे नाव आहे बसवराज वालदोडे, गाव जेवळी. साधारणतः हे आपल्या थ्रू जवळपास दोन ते अडीच एकराचा प्लॉट आहे. आणखी यांच्या वर एक चार एकराचा प्लॉट स्टार्ट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही मालाची क्वालिटी बघू शकता. साहेब दाखवा इथं एकसारखी सेटिंग आहे, मालाची फिनिशिंग एकदम चांगली आहे. आणखी ह्या प्लॉटला जवळपास दहा दिवस जातील. शेतकरी मित्रांनो, साधारणतः चार पाच किलो साईज आहे. या साहेबकडे दाखवा. खूप लोक म्हणतात की बुवा सेटिंग चांगली होत नाही किंवा साईज चांगली होत नाही. त्या लोकांना मला एकच सांगणं आहे की जर तुमची मेहनत चांगली असेल तर कलिंगडाची सेटिंग चांगली होते, साईज चांगली होते. आता साधारणतः तुम्ही हे बघू शकता, साधारणतः हा पाच ते साडेपाच सहा किलोचा फळ आहे. आणि असं म्हणता की बाबा कलिंग एका वेलीला एकच झाड असं पाहिजे, असं काय नाही. जर तुमचं चांगलं फर्टिगेशन असेल तर शंभर टक्के चांगल्या पद्धतीने नियोजन होतं. वारंवार सांगतो की बाबा जेवढं लागेल तेवढंच प्लॉटला द्या, जेणेकरून खर्च कमी होईल. शेतकरी मित्रांनो, काय करायचंय की आपण ज्यावेळेस कलिंगड नियोजन करतो, साधारणतः ह्या प्लॉटला किंवा एका वेलीला दोन तीन कलिंगड आहेत, चांगल्या पद्धतीने नियोजन आहे. आम्ही काय फक्त प्लॉटमध्ये येऊन सांगून जातो, पण तुमची मेहनत असणं खूप गरजेचं आहे. म्हणून मी वारंवार सांगतो लोकांना की बाबा चांगल्या पद्धतीने नियोजन करा. <clears throat> माझा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी पासष्ट तेरा. अजून एक सांगतो शेतकरी मित्रांनो की आपण करतोय कलिंगड आणि येणारं मी सांगतो की तुम्हाला शंभर टक्के सांगतो की मार्केट वाढणार नाही, कारण ह्या वर्षी साधारणतः खूप भयंकर पद्धतीने कलिंगड लागवड झाली आहे. त्याच्यामुळं अगोदरपासनं खूप कमी खर्चामध्ये प्लॉट नियोजन करा, जेणेकरून चांगला आवरेज निघेल. ह्या प्लॉटमध्ये पण आपण ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल, किती माल निघाला काय निघाला ते पण आपण शेतकऱ्यापर्यंत सांगणार आहे. अजून एक गोष्ट सांगतो शेतकरी मित्रांनो, <clears throat> बरेच लोक म्हणतायत की सर ऑनलाईन असं काही चालू आहे की बुवा एकरात चाळीस टन माल निघेल. शेतकरी मित्रांनो, त्यात तुमचा काटा निघून जाईल, अशी काही कुठे मेथी मेथड नाही किंवा ट्रीटमेंट नाही. आता आम्ही जवळपास पावसाळ्यात, उन्हाळ्यात, हिवाळ्यात तिन्ही सीझनमध्ये कलिंगड करतो, <clears throat> जेणेकरून काय आहे की ॲव्हरेज एवढं नाही निघू शकत, कारण तुमचा खूप खर्च. ते म्हणता की बुवा शेतकरी सगळ्या जर फसणारा जर लवकर माणूस असेल कोणी तर शेतकरी आहे. जेणेकरून मी वारंवार सांगतो की बुवा आपल्या प्लॉटला तर माहिती आहे किती निघतं काय निघतं, फक्त सगळ्या गोष्टी जुळून आल्या पाहिजेत. ॲव्हरेज असं पण चांगलं निघतं किंवा तुम्ही पन्नास साठ हजारामध्ये पण तुम्ही तीस टन पस्तीस टन माल काढू शकता, कारण त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहिजेत.
की बाबा एकतर वातावरण चांगलं पाहिजे, तुमचं टाइम टाइम फर्टिगेशन चांगलं पाहिजे, तुम्हाला वात म्हणजे आणखी तुमचं ऑब्झर्वेशन चांगलं आहे. तुम्ही आता कसं असतं की बाबा एक सिस्टीम तयार झालेली असते की त्या टाइम टू टाइम पाणी गेलं पाहिजे, टाइम टू टाइम स्प्रे गेले पाहिजे. वारंवार किंवा लोक उटकी सूट उटकी सूट स्प्रे करतात. अं, साधारण साहेब किती किती फवारण्या झाल्या आतापर्यंत प्लॉटला?
चार.
आतापर्यंत चार काढला आहे. जेणेकरून जर तुम्ही टाईमवर फवारण्या केल्या, आणि मला वारंवार लोक म्हणतात की बाबा तुम्ही काही पण खोटं बोलता, आपण काही खोटं बोलत नाही का, माझ्याकडे कॅमेऱ्याची टीम नाही आहे, स्वतः शेतकरी आपल्या पाठीमागं व्हिडिओ वगैरे करता. त्याच्यामुळे मी सांगतो शेतकरी मित्रांनो, वारंवार चांगल्या पद्धतीने नियोजन करा, खर्च कमी करा. काय अडचण पडले तर माझ्याकडे बिंदास माझा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी पासष्ट तेरा, तुम्ही कधी पण कॉल करू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता किंवा प्लॉटची साईज कशी आहे किंवा जवळपास साधारणतः एंडिंग स्टेजमध्ये असूनसुद्धा पाला आणखीन खणखणीत आहे. मी वारंवार सांगतो की बाबा आपण जे स्प्रे करतोय ते आपल्या पिकाला लागू होतं का, किंवा आपण जे नियोजन करतो किंवा आपण जे खत देतोय तो पीक खातोय का, हे बघणं खूप गरजेचं आहे. जास्ती दिलं तरच प्लॉट येतो असं काही नसतं. जेवढं लागेल तेवढं जर दिलं तर तरी पण प्लॉट कमी खर्चामध्ये चांगलं येऊ शकतं. ह्या शेतकऱ्यासोबत आपण शेवटचा एक व्हिडिओ आणणार आहे, जेणेकरून किती खर्च झाला व किती उत्पन्न निघालं काय नाही सगळ्या गोष्टी चर्चा करतात.